पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री जयंती साजरी करण्यात आली. यावेळी बालचमू महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री यांच्या वेशात आले होते. तसेच सर्व मुलांनी क्रांतिकारी वेशभूषा केली होती. यामुळे सर्व वातावरण हे चळवळीचे झाले. स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ फरीन तांबोळी मॅडम यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधी यांचा जन्मदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला व लालबहादूर शास्त्री यांनी 1965 मधील भारत पाकिस्तान युद्धादरम्यान जय जवान जय किसानचा नारा देशातील अन्न टंचाई दरम्यान सैनिक आणि शेतकऱ्यांचे मनोबल वाढवले, अशा प्रकारे सर्व माहिती प्रिया टीचर यांनी दिली. आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कृतीतून महात्मा गांधीजी यांचे सर्व प्रसंग सादर केले. यामध्ये बाल क्रांतिकारकांनी दांडी यात्रा काढली. यामध्ये मिठाचा सत्याग्रहही दाखवण्यात आला. तसेच महात्मा गांधीजींनी विदेशी वस्तूंवर बहिष्कार टाकून त्याची होळी कशी केली हाही प्रसंग मुलांनी सादर केला होता. तसेच जय जवान जय किसान, रघुपती राघव राजाराम, पतित पावन सीताराम या जयघोषांनी परिसर दणाणून सोडला. शाळेचे वातावरण एखाद्या आंदोलनासारखे झाले होते. याचप्रमाणे गांधीजी प्रथम बॅरिस्टर होऊन भारतात आले होते तेव्हाचा प्रसंग विद्यार्थ्यांनी सादर केला. तसेच अहिंसेची शिकवणही दिली. या कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापिका सौ तांबोळी मॅडम व सर्व शिक्षक वर्ग यांनी केले.